Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण मस्त मजेत आहोत. चला तर माझ्या आईकडला आजचा हा तिसरा दिवस आहे. काल आमचं रक्षाबंधन वगैरे मस्त सेलिब्रेट झालं. आजची अकरा तारीख आहे आणि आज आहे सोमवार, म्हणजे श्रावण सोमवारमधलाच सोमवार. I think हा फोर्थ सोमवार होता. आणि मम्मीकडे तसं तर नॉर्मली ती गणपतीत कथा करत असते, सत्यनारायणची पूजा ठेवत असते, पण यावेळेस तिने श्रावण महिन्यातच तीस ती चौथ्या सोमवारी सत्यनारायणची पूजा करायचं डिसाईड केलं. त्याच्या मागचं रिझन असं होतं की मम्मीकडे कोणाची तरी डिलिव्हरी होणार होती, म्हणजे माझ्या चुलत वहिनींची डिलिव्हरी होणार होती. यांच्याकडे गणपती बसेल की नाही बसेल, किंवा शेवटी एक दिवसाचा बसेल किंवा स्टार्टिंगला एक दिवसाचा बसेल, हे सगळं सध्या तर आम्हा कोणालाच माहिती नाही. जशी परिस्थिती येईल तसं हे सगळे डिसाईड करतील की शेवटी काय करायचं, कसं करायचं. तसं तर मम्मी बोलली आहे की गणपतीच्या आधीच तिला नववा महिना लागणार आहे आणि नववा महिना लागल्या लागल्यास ते लगेच डिलिव्हरी करणार आहे असं बोललं, असं त्यांचं बोलणं सुरू होतं. म्हणून ती बोलली की श्रावण महिन्यातच सत्यनारायणची जी कथा आहे ती करून घेते यावेळेस. आणि त्याचबरोबर तिची मुलगी म्हणजे मी सुद्धा इथे आली आहे, अवयसुद्धा आला आहे, त्यामुळे तिला आमच्या म्हणजे आम्ही इथे असतानाच कथा करून घ्यायची होती, म्हणून तिने हे डिसिजन घेतलं. चला तर सत्यनारायणची कथा इथे सुरू झाली आहे. सत्यनारायणच्या कथेत आधी माझे वडील बसायचे, पण आता त्यांना एवढ्या वेळ काही बसायला पॉसिबल होत नाही. आणि त्याचबरोबर ते दुकानात असतात, म्हणजे ते आधी दुकानात राहायचे, पण तरीसुद्धा आता त्यांना एवढ्या वेळ बसायला काही शक्य होत नाही, म्हणून आता माझा भाऊ सत्यनारायणच्या कथेत बसत असतो. सध्या अवयू झोपला होता आणि त्याचमुळे मी थोडीशी निवांत होते, तर मी म्हटलं चला थोडं शूट पण करून घेते आणि त्याचबरोबर मम्मीलासुद्धा किचनमध्ये थोडी मदत करते. आता सत्यनारायणची आमच्याकडे जेव्हा कधी कथा असते, म्हणजे माझ्या माहेरी मम्मीकडे, तेव्हा त्यांच्याकडे सवाशीन ब्राह्मण म्हणजे एक कपलला ते लोकं असं पूजा करून वगैरे त्यांचं जेवण ठेवतात. तर आज आमच्याकडे मम्मीकडे काहीतरी वीस लोकांचं वगैरे जेवण होतं आणि त्यासाठी म्हणून घरीच प्रिपरेशन तिची सुरू झाली होती. त्याचबरोबर मी सुद्धा मम्मीला भरपूर मदत करत होती, थोडंफार शूट करत होती आणि थोडंफार मदत करत होती. माझी आजी पण इथे होती, जर काही लागलं तर ती हाक मारत होती आणि मग तिला जे काही म्हणजे पंडितजींना जे काही हवं आहे ते सगळं मी आणून देत होती. हे पंडितजी आमच्या घराच्या अगदी जवळच राहतात. जसं की तुम्ही माझ्या लास्ट व्लॉगमध्ये बघितलं असेल, अवयू माझ्या मम्मीबरोबर ज्या मंदिरात गेला होता, शंकरजीच्या मंदिरात, तिथेच हे पंडितजी असतात. आणि ह्याच पंडितजीकडनं मम्मी आता सध्या तरी सत्यनारायणाची पूजा करवून घेत आहे काही वर्षांपासून. त्यापूर्वी आमचे काही ओळखीचे पंडितजी होते, ते करायचे, पण आता ते नाही या जगात, त्यामुळे हे पंडितजीसुद्धा पूजा खूप छान करतात. हे इतकं छान सत्यनारायणाची कथा करतात ना की म्हणजे मस्त असं ते पूजा वगैरे मांडून घेतात. त्यांचे जे काही सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे पान ठेवायचं, फुलं ठेवायचे, ते सगळं मी खूप छान नोटीस केलं आणि खरंच यांनी पूजा खूप छान केली. म्हणजे माझ्या मनासारखीच पूजा होती. माझं तर काही शक्य होत नाही आहे माझ्या घरी, म्हणजे आम्ही जिथे भाड्याने राहतो आहे पुण्यात, तिथे सत्यनारायणची पूजा करायची माझी खूप दिवसाची इच्छा आहे, पण ते काही शक्य होत नाही आहे. पण बघूया, जसं जमलं तसं नक्कीच एकदा तरी सत्यनारायणची पूजा मी सुद्धा माझ्या घरी करेल. पण आता ते त्याचा योग कधी येतो ते तर बघू बघूया. पण आता इथे जर आपल्याला सत्यनारायणचा प्रसाद आणि सत्यनारायणची पूजा मिळत आहे तर नक्कीच इथे आपण एन्जॉय करू. त्याचबरोबर आता कृषिकासुद्धा ट्युशनमधनं आली होती, ती ट्युशनला गेली होती, त्यानंतर ट्युशनमधनं ती आली आणि त्यानंतर तिनेसुद्धा मम्मीची भरपूर अशी मदत केली.
इथे जी काही यांची पूजा सुरू होती ती बघून खरंच मन प्रसन्न झालं. कारण कसं असतं ना, कधी कोणत्या गोष्टी अशा असतात ज्या आपल्याकडनं शक्य होत नाही, पण त्याच गोष्टी कोणा दुसऱ्याच्या जवळच्याच लोकांकडे होत असतं. तर मला असं वाटते जाऊन दर्शन तरी घ्यायचं. आणि तेच म्हणजे आज नशिबाने मला इथे सत्यनारायणाचा प्रसाद आणि त्याचबरोबर ते त्यांचं दर्शन करणं शक्य झालं होतं. त्याचबरोबर आता इथे माझी नानी पण आली होती, म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, ती चेतनच्या मागे बसली होती आणि ती सुद्धा इथे पूजा एन्जॉय करत होती. छान अशी पूजा झाली आणि त्यानंतर त्यांनी आरती करून घेतली. आरती केल्यानंतर त्यांचं ओम पण असतं, म्हणजे ते स्वाहा वगैरे करायचं ते पण करून घेतलं आणि ते सगळं बघून खरंच खूप छान वाटत होतं. पंडितजी जे काही मंत्र म्हणत होते ते एवढं तर काही कळत नव्हतं, पण त्यांचे उच्चारण छान होतं. म्हणजे त्यांची जी म्हणजे नॉर्मली जी भाषा असते ती आपलीच भाषा होती हिंदीमध्ये, पण एवढं मला काही प्रॉपर कळत नव्हतं, पण उच्चारण छान होतं. त्यामुळे असं वाटत होतं की हां, काहीतरी मिनिंगफुल ते बोलत आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे आम्हाला वीस लोकांचं जेवणसुद्धा प्रिपेअर करायचं आहे. त्याच गोष्टींमध्ये मम्मी बिझी होती, म्हणजे ती पीठ वगैरे मळून ठेवत होती. त्यानंतर मी चपात्या करायला घेणार होती आणि ते भरपूर असा पसारा होता, कारण आता एवढ्या लोकांचा स्वयंपाक करायचं आहे म्हटल्यावर पसारा तर होणारच. मम्मा इथे प्रिपरेशन तर करत होती आणि त्याचबरोबर इथे पूजा सुरू झाली होती. त्यामुळे मग ती बोलली की बाकी सगळा स्वयंपाक आपण नंतर करूया, आधी आपण आता छान पूजेत बसूया, म्हणजे छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न होतं. आणि माझी मम्मी एक गोष्ट आणखी बोलली होती मला की सत्यनारायणाची कथा एक तरी वेळा म्हणजे वर्षातनं एकदा तरी तुम्ही घरी करायला पाहिजे. त्याने आपल्या घरी विष्णूचा वास असतो आणि सगळे जे काही दारिद्र्यपणा असू द्या किंवा मनातली निगेटिव्हिटी असू द्या किंवा बाहेरचे लोक जे आपल्याबद्दल निगेटिव्ह विचार करतात त्या सगळ्या गोष्टींचा प्रभाव थोडा कमी होऊन जातो. आणि तसंही माझ्या माहेरी भरपूर गोष्टींमध्ये आम्ही देवाला मानतोच आणि त्यांची पूजा करतो आणि त्यांना रिस्पेक्ट करतो. म्हणजे तसं तर भरपूरच लोकं करतात, सगळेच करतात म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, पण माझ्या मम्मीकडे मी नेहमीपासनं लहानपणीपासून या सगळ्या गोष्टी बघत आली आहे आणि माझा या गोष्टींवर भरपूर असा विश्वास आहे. आता अव्यसुद्धा इथे झोपून उठला होता, भरपूर वेळ तो झोप घे झोपला होता, छान झोप त्याने घेतली होती आणि त्यानंतर माझ्या मम्मीच्या कुशीत जाऊन बसला होता, कारण त्यालासुद्धा हे नवीन वाटत होतं. त्याच्या जन्मानंतर आम्ही कधीच सत्यनारायणाची पूजा केली नाही आणि त्यालासुद्धा कुठे कधी असं घेऊन गेली नाही. यापूर्वी मी आत्याकडे गेली होती पण त्यांच्याकडे पूजा होऊन गेली होती आणि इथे त्याला हे सगळं म्हणजे प्रत्यक्षात बघायला मिळत होतं, त्यामुळे तो सुद्धा बघत होता आणि त्यालासुद्धा असं काहीतरी नवीन वाटत होतं. म्हणजे इथे येऊन मला हे वाटत आहे की खरंच मला असं दोन तीन महिन्यात एकदा तरी इथे चक्कर मारायला हवं, म्हणजे नागपूरला यायला हवं.
देवा जगी पार्वती पिता महादेवा. हार चढ़े फूल चढ़े हार चढ़े मेवा, हार चढ़े फूल चढ़े हार चढ़े मेवा, का भोग लगे संत कहे सेवा।
गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती.
ये ग माय.
आय अंधनी को आँख देते कोढ़नी को काया, अंधनी को आँख देते कोढ़नी को काया, बांझन को
पुत्र देत निर्धन को माय.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, दीनन के लाज रखो.
आता कथेची आरती वगैरे झाली आहे, मी सुद्धा पूजा करून घेते इथे. त्यानंतर थोडं ओम वगैरे मी पण घालून घेईल. आणि इथे अवयूसुद्धा आता उठला होता, त्याला पण जेवण भरवायची थोडी घाई झाली होती मला. चला तर असो, आता छान इथे पूजा झाली आहे. सगळ्यांचं मन अत्यंत असं प्रसन्न होतं, कारण पूजा झाल्यावर खरंच छान वाटतं. आमच्याकडे आज सगळे म्हातारे लोक होते म्हणून इथे देवाचे गाणे सुरू होते आणि अवयूला सुद्धा देवाचे गाणे भरपूर आवडतात. इथे आमची कथा संपन्न झाली आहे, पंडितजीसुद्धा घरी गेले आहेत आणि सगळे इथे बसून देवाचे गाणे एन्जॉय करत होते. अवयूसुद्धा सगळ्यांमध्ये रमला होता आणि छान साईडला जाऊन बसला होता. इथे साईडला ना थोडे मच्छर असतात, त्यामुळे भीती वाटत होती मला आणि परत परत मग मी जाऊन त्याला चेक करत होती. त्यानंतर सायंकाळची वेळ झाली आहे आणि आता मम्मीचा एक भाऊ आहे जे की दूर राहतात, ते आले होते आज. मम्मीचं शक्य नाही झालं त्यांच्याकडे जाणं म्हणून ते घरी आले आणि मम्मीने घरीच त्यांना राखी वगैरे बांधून घेतली. मामाबरोबर जी मुलगी बसली आहे तिचं नाव दिविशा आहे. ती खरंच खूपच जास्ती गोड आहे. ती इतकं छान बोलते ना, म्हणजे सगळ्यांचं ती नाव घेते प्रॉपर, आत्या म्हणते आणि खूपच गोड आहे ती, खूपच मस्त आहे. म्हणजे तिचं बोलणं ऐकून ना खरंच खूप छान वाटलं आणि लहान मुलांचं तसंही ते भोबळं तुटलेलं बोलणं ऐकून खरंच खूप छान वाटतं. आमचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता. त्याचबरोबर आम्ही जी कथा होती तिथेसुद्धा नैवेद्य दाखवलं होतं, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय ती कथा काही हलवता येत नाही, त्यामुळे त्याचा नैवेद्य वगैरे दाखवून झालं होतं. आणि त्यानंतर त्याला आम्ही थोडं साईडला करून ठेवलं होतं, कारण मधली जागा जी आहे तिथे जेवण वाढायसाठी वगैरे आम्हाला लागणार होती, म्हणून ती पूजा आम्ही थोडी साईडला करून ठेवली होती. त्यानंतर आता सगळ्यांच्या जेवणाची सुद्धा वेळ झाली आहे, म्हणजे सगळे वाट तर बघतच होते, पण जे सवाशीण ब्राह्मण होते ते अजूनही यायचे होते, म्हणजे महेश मामा आणि शारदा मामी अजूनही यायचे होते. ते आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांचं म्हणजे ऑप्शन वगैरे होईल, त्यानंतर त्यांचं पहिले जेवण होईल, त्यानंतर बाकी सगळ्यांना जेवणाला मिळेल. त्याचबरोबर काकूसुद्धा आले होते इथे, कारण आज सत्यनारायणाची कथा होती आणि कथा असली की काकू वगैरेंना सगळ्यांना मम्मी नेहमीच बोलवत असते. आत्या लोकांना पण बोलवतात, पण आत्या कालच येऊन गेली होती, त्यामुळे त्यांनी आधीच सांगितलं होतं की उद्या येणं आमचं काही शक्य होणार नाही आहे. त्यामुळे मम्माने मामाकडे म्हणजे जेवढे लोक पॉसिबल होते तेवढेच बोलावून घेतले. त्यानंतर मम्मीकडे प्रत्येक वर्षी गणपतीतसुद्धा मोठा प्रोग्राम होतो.
कृष्ण कन्हैयामध्ये सुद्धा मोठा प्रोग्राम होतो. म्हणजे दोनपैकी एका वेळेस तर नक्कीच मोठा प्रोग्राम होतो आणि यावेळेस काही ते शक्य नाही आहे. म्हणजे कृष्ण कन्हैयाच्या वेळेस का नाही झालं ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की सांगेल, पण गणपतीतसुद्धा पॉसिबल होणार नाही आहे. जसं की मी तुम्हाला व्लॉगच्या स्टार्टिंगलाच सांगितलं होतं की यांच्याकडे डिलिव्हरी आहे आणि ते शक्य होईल की नाही होईल शक्य ते तर वेळेवरच ते बघतील. चला तर आता मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता तुम्ही आलेच आहात तर कमेंटमध्ये एक हार्टसुद्धा नंतर नक्कीच पाठवा. बघा सगळ्यांचं जेवण पण सुरू आहे. खूप आनंद होतो जेव्हा सगळ्यांना असं आपण बघतो, खूप दिवसांनी प्रत्यक्षात बघतो आणि त्यानंतर नुसतं आठवणीच आपण घेऊन जात असतो इथनं, म्हणजे नाग पुण्याला जाताना. चला तर असो, असं तर नेहमीच चालत असणार आहे. आमचंसुद्धा इथे जेवण सुरू आहे. म्हणजे मसाले भात माझंसुद्धा फेवरेट आहे, त्यामुळे आम्ही आधीच मसाले भातवर ताव मारला आहे. चला भेट.